अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मग तीन ऑक्टोंबरला घटस्थापना होत आहे बघा. आणि या नवरात्रीमध्ये जर तुम्ही हे काम केले, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी जे कामं तुम्हाला सांगणार आहे ते, तर बघा तुमच्या मोठ्यात मोठ्या अडचणी, दुःख, संकटे चुटकीसरशी बघा अगदी शंभर टक्के जे आहेत ना तर ते गायब होतील. आणि संपूर्ण वर्षभरामध्ये साजरा केल्या जाणाऱ्या सणांमध्येच नवरात्र जो आहे तो शारदीय नवरात्र, ज्याला खूप महत्त्व आहे. कारण नवरात्रीमध्ये बघा आपण देवी देवतांचा सर्व काही करत असतो. देवीचे आपण कुंकुमार्चन करत असतो, देवीचे घट आपल्या घरामध्ये बसलेले असतात. त्यानंतर मंगल कलशाची आपली आपण स्थापना करत असतो. आपण आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या माता लक्ष्मीची, दुर्गा देवीच्या विविध रूपांची आपण पूजा करत असतो. या नऊ दिवसांमध्ये देवीचा प्रभाव जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. म्हणून या नऊ दिवसामध्ये जर आपण काही उपाय केले, काही गोष्टी आवर्जून केल्या, काही कामं जर केली तर त्याचं पुण्यफळ हे अगदी त्वरित मिळत असतं. या नवरात्रीमध्ये बघा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी काही गोष्टी तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यातील निराशा, नकारात्मकता हे दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. मनामध्ये तुमच्या विचारांमध्ये बघा घरामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये अगदी सकारात्मक विचार येऊन सकारात्मक गोष्टी घडायला लागतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये अगदी चांगले दिवस येतील. तर आता ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते या तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केल्या तर अतिउत्तम. नाही जमत तर पहिल्या दिवशी तर तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही करू शकता. पण बघा घटस्थापना झाल्यानंतर नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी तुम्ही जे तुमच्या इथे जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल, तुमच्या कुलस्वामिनीचं मंदिर असेल तर तिथे तर तुम्ही जाऊ शकता. बघा आमची जी कुलस्वामिनी आहे तर ती यल्लमा देवी आहे, सौंदतीची यल्लमा देवी आहे. त्यामुळे ती आमच्या इथून फार लांब आहे. त्यामुळे आम्ही कसं फक्त वर्षातून एक ते दोन वेळाच आम्ही त्या ठिकाणी जाऊन येतो. त्यामुळे बघा आणि आता नवरात्रीमध्ये आमच्या इथे घटस्थापना नसते, पण आमच्या इथे अखंड दिवा जो आहे ना तर तो लावला जातो. अखंड दिवा कसा लावायचा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या चॅनलवरती आलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो जाऊन नक्की पाहू शकता. त्यामुळे बघा अखंड दिवा लावलेला असल्यामुळे आपल्या घराला लॉक वगैरे लावून आपण जात नाही. तर आता का जायचं झालं तर मग एक दिवस बघा मुक्कामाला जावं लागतं. त्यामुळे मग आम्ही इथं जवळच बघा कुठे मंदिर असेल तर मग तिथे जातो आणि नऊ दिवस सकाळ संध्याकाळी बघा जायचं असतं. आणि बघा तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे माता लक्ष्मीचं, कुलदेवीचं, त्यानंतर बघा इतर कुठल्याही देवीचे मंदिर असेल तर आवर्जून तुम्ही जितक्या जास्त वेळेस तुम्ही मंदिरामध्ये जा, ते देवीला बघा हार, नारळ जे काही शक्य असेल ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीने अर्पण करा, ओटी भरा. ही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे. यानंतर बघा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हळद आणि कुंकू आणि स्वस्तिक नक्की काढा. त्यानंतर बघा स्वस्तिक काढल्यानंतर रोज नियमितपणे त्याची आपल्याला पूजा पण करायची आहे. धूप दीप ओवाळायचं आहे. नवरात्रीतले हे नऊ दिवस आपण नऊ वेगवेगळ्या देवीच्या रूपांचे पूजन करत असतो आणि स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचे प्रतीक आहे. बघा प्रत्येक शुभ दिवशी आपण स्वस्तिक काढत असतो, तर त्यामुळे तुम्हाला स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. त्यानंतर बघा पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोरण. आपण बघा कुठल्या पण शुभ दिवशी कुठल्याही सणावाराला आपल्या घरामध्ये लग्न असेल, काही कोणतंही शुभ कार्य असेल तर आपण घरांना बघा फुलाचे तोरण लावतो मुख्य दरवाजाला. तर बघा नवरात्रीमध्ये आपण बघा तोरण लावत असतो, फुलांचे लावत असतो. घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला काय करायचे की आंब्याचे पानं किंवा अशोकाचे पानं, झेंडूचे फुलं, कमीत कमी तुम्हाला कोणते जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या सगळ्यांचं तुम्ही तोरण जे आहे तर ते लावलं तरी चालेल. तर बघा बाकी काही नाही मिळालं तरी चालेल, पण तुम्ही निदान आंब्याच्या पानांचं तरी तोरण जे आहे ना ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला जे आहे तर ते लावायचं आहे. आंब्याच्या अशोकाची पानं आणि झेंडूची फुलं असं एकत्रित जरी तुम्ही करून लावलं तरी चालेल. बघा आंब्याचं झाड कुठं नाही असं होणार नाही, आंब्याचे झाडं सगळीकडे आहेत, अशोकाची झाडं सगळीकडे आहेत आणि बाजारामध्ये विकायला झेंडूची फुलंसुद्धा येत असतात. त्यामुळे हे घेऊन आहे ना तुम्ही तोरण लावू शकता. तोरण लावल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये बघा सकारात्मक ऊर्जा आपल्या घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि परिणामी बघा सकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं. घरामध्ये कटकटी भांडणं जे आहे तर ते होत नाही. बघा इतके दिवस तुम्ही हे जे प्रभावी आहे बा इतकं हे उपाय प्रभावी आहेत ना, तुम्ही आपल्या घरामध्ये जर बघा अशांतता, कटकटी, वादावाद, भांडणे असतील तर मग देवीचा कधीही आपल्या घरावरती आशीर्वाद राहत नाही. आणि बघा इथून पुढे आपल्या घरामध्ये नेहमी अडचणी येत राहतील, तर ही गोष्ट जी आहे ना तर ती तुम्ही नक्की करा. त्यानंतर देवी लक्ष्मीचं आपल्याला बघा आवाहन करायचे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी लक्ष्मीचं आवाहन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. लक्ष्मी देवी ही बघा दुर्गा देवीचंच एक रूप आहे, त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीच्या आवडत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. जसं की बघा तुम्हाला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ, त्यानंतर मंगल कलशाची स्थापना, कुंकुमार्चन याचा पण बघा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो नक्कीच जाऊन पाहू शकता. त्यानंतर बघा या माता लक्ष्मीच्या ज्या काही प्रिय गोष्टी आहेत त्या आपल्याला कुलस्वामिनीच्या प्रिय गोष्टी आहेत, त्यांच्या सेवा आवडीच्या ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ते तुम्ही ते करू शकता. आणि बघा हे सर्व करत असताना जे काय मंत्र स्तोत्र असतात हे तुम्ही यूट्यूबवरती लावून सुद्धा ऐकू शकता आणि सेवा ज्या आहेत तर ते करू शकता. त्याचा फायदा पण तुम्हाला तितकाच होणार आहे. बघा कुठे ना कुठे आपल्या घरातल्या सगळ्यांच्या कानावर ते पडत असतं आणि बघा मनामध्ये आपल्या वाईट जरी विचार आले तरी मंत्र स्तोत्र चालत असल्यामुळे त्याचा आपल्या मनीवर मनावरती परिणाम होत नाही. आणि मग बघा मंत्र स्तोत्र लावल्यामुळे बघा तेवढंच आपल्या घरातलं वातावरण जे आहे ना ते शुद्ध राहण्यासाठी त्याचा म उपयोग होत असतो. त्यानंतर बघा जसं मी तुम्हाला सांगितलं की देवदर्शन जर खूप महत्त्वाचं आहे आणि बघा तुम्ही तुमच्या जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही तुमच्या यथाशक्तीने देवीचा मान सन्मान करा, ओटी भरा, पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा तुम्ही नैवेद्य दाखवा, खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवा. असं केल्यामुळे बघा देवी लक्ष्मीची कृपा होऊन धनधान्य याची कधीही तुमच्या आयुष्यामध्ये कमतरता भासत नाही. कुटुंबाचं आपल्या कुटुंबामध्ये बघा आनंदाचे वातावरण निर्माण होते, कुटुंब सुखी राहण्यास मदत होते. तसेच बघा या उपायांमुळे लोकांच्या वाईट नजरा दृष्ट लागण्यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं. तर त्यामुळे बघा या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या केल्याच पाहिजेत. अजून एक महत्त्वाचं म्हणजे बघा तुळशी माता. तुळशी माता हे बघा लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि आपल्या घरामध्ये तुळशीचं छोटं तरी रोपटं कुंडीमध्ये असलंच पाहिजे. तुमचं जर एक room one B H K असेल किंवा टू बी एच के असेल, किती जरी असलं ना तरी बघा आपण तुळशीची पूजा आपल्या घरामध्ये ना ती झालीच पाहिजे. सकाळी तुळशीला अगरबत्ती लावायची असते, हळद कुंकू अर्पण करायचं असतं आणि संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा असतो. पण हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. आणि बघा या नवरात्रीमध्ये तर तुम्हाला तुळशीची सेवा करायचीच आहे. तुळस बघा आपल्याला माहिती आहे तुळशीचा औषधी गुणधर्म पण खूप आहेत. तर बघा तुळशी ही पवित्र मानली गेलेली आहे, त्यामुळे तुळस घरात लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्या मंगलमय गोष्टी घडत असतात. तुळशीची रोज पूजा करायची आहे, न चुकता तिला पाणी घालायचं आहे. तुळस बघा तुळस पूजनामुळे श्री भगवान हरी विष्णू माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि दोन्ही देवता आपल्याला शुभाशीर्वाद देत असतात आणि आपल्या घरावरती बघा कुठल्याही प्रकारचा संकट येत नाही. तुळशीची सेवा जी आहे ना ती झालीच पाहिजे. बघा तुम्ही ही सेवा करायला लागा आणि बघा तुम्हाला बरेच असे वर्षातले अनेक दिवस असतात की बघा त्या दिवशी आपण तुळशीची आपल्याला बघा एका दिवशीच्या दिवशी आपण तुळशीची सुद्धा पूजा करत असतो. तर बघा तुळशी ही ना देवास स्वरूप असल्यामुळे आपल्याला तुळशीला विसरून चालणार नाही. तुमच्याकडे जर तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये तुळशीचं रोपटं आणून सुद्धा ते तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये घरामध्ये लावू शकता. बघा त्याची तुम्ही आतापासून सु-, सुद्धा पूजा करायला सुरुवात करा तुमच्या घरी जर असतील तर. किंवा मग बघा तुळशीच्या ज्या मंजुळा असतात ते जरी तुम्ही मातीत टाकल्या तरी अगदी ते सात ते आठ दिवसामध्ये त्याचं चांगलं असं छानसं रोपटं तयार होतं. तर बघा तुळशीची सुद्धा पूजा आपल्याला या नवरात्रीमध्ये केलीच पाहिजे. इतक्या या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना या तुमच्या हातून ज्या आहेत ना नवरात्रीमध्ये घडल्याच पाहिजेत. या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठे संकट दुःख काहीही चालले असतील तरी ते दूर जाण्यासाठी तुम्हाला याची खूप मदत होईल. आपण बघा महिला स्त्रिया दादा बघा आपण वर्किंग असतो, आपल्याला मग का काही ना काही बघा अगदी दोन दोन तीन तीन तास सेवा जी आहे ना तर ते करायला वेळ मिळत नाही. तर मग आपण ह्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत ना या गोष्टी तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यासोबतच बघा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती दिवा पण लावायचा आहे. जमतील तेवढे सकारात्मक छोटे छोटे जे उपाय आहेत ते तुम्हाला करता येतील तितके तुम्ही नक्की करा. या गोष्टी केल्यामुळे बघा या नऊ दिवसांचा फायदा तुम्हाला करून घेता येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये मग भरपूर आनंद सुख समाधान येईल. तर बघा आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अशा गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला या यंदाच्या नवरात्रीमध्ये आवर्जून केल्या पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता कमेंटमध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.